नमस्कार, मी AMRUTA KULKARNI. आज चित्रपदकोश या पाठातील रुचयः आणि क्रिया घेणार आहे. आमला आंबट, तिंत्रिणी चिंच, कटुहू तिखट, मरीचिका मिरची, तिक्तम कडू, कारवेल्लम कारले, कषायम तुरट, आमलकम आवळा, मधुरा गोड, शर्करा साखर, लवणम खारट, सैंधवम मीठ. क्रियाः. स्थगयति थांबवतो, पिदधाति बंद करतो, उद्घाटयति उघडतो, निमीलयति मिटतो, ज्वालयति पेटवतो, निर्वापयति विझवतो, ददाति किंवा यच्छति देतो, गृह्णाति घेतो, माती मोजतो, अन्विष्यति शोधतो, परीक्षते शोधतो, पारख करतो, सी चिनोती एकत्र करतो किंवा गोळा करतो, पेषयते मळतो, वेल्लयति लाटतो, भर्जयति भाजतो, परिवेशयति वाढतो, संकलयति बेरीज करतो, व्यवकलयति वजाबाकी करतो, गुणयति गुणाकार करतो, भाजयति भागाकार करतो. धन्यवाद.